जरा जरा नाही, अख्खीच माझ्यासारखी दिसती, फक्त तुझं नाक जरा थोडं लांबलंय.
आखीचं नाक सरळ आहे, तुझं नाक नाही सरळ.
बावळट, आमच्या दोघींचं.
सरळ आहे, हा.
हा, रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. ही पण नाकट्या नाकाची, मी पण नाकट्या नाकाची, पण हिचं थोडंसं लांबलंय. ही जरा जाड झाली ना माझ्यावानी अशीच दिसते. आपण कुठं चाललोय?
आम्ही चाललोय रजनीकांत मध्ये पुण्यात.
रजनीकांत नाही, रजनीगंधामध्ये चाललोय आम्ही. तर काय चाललंय ते तुम्हाला पुढे दिसेल. रजनीगंधा खूप छान दुकान आहे, तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. त्यानंतर गणपती पुण्यात गेलो आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाईचं दर्शन घेतलं नाही असं तर कधी होणारच नाही. पुणेकरांचं आराध्य दैवत आहे. त्यानंतर भरपूर सारी साड्यांची दुकानं आणि त्यासोबतच भरपूर सारी ज्वेलरी. आणि नंतर आम्ही दुकानात गेलो जिथं मला जायचं होतं तिथं. आणि त्यानंतर दुपारच्या वेळेला हा डबा एका व्यक्तीचा पडला. खूप वाईट वाटलं. दुपारची वेळ होती जेवणाची, भूक लागली असेल, पण हा डबा कदाचित त्यांच्या चुकीमुळे पडलेला आहे. मग भरपूर सारे 2 तास तरी आम्ही शॉपिंगला घालवले. मला भरपूर साड्या, म्हणजे तसं तर एकच साडी घ्यायची होती, पण आम्ही किती साड्या घेतल्यात ना ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेल. भरपूर सारी ज्वेलरी पाहिली. मला एक नोजरिंग घ्यायची होती, ती नोजरिंग घेतली आणि त्यानंतर आम्ही आलेलो आहोत घरी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन.
12.
12 वाजता गेलो होतो आम्ही. 3 वाजता, 3 वाजता परत आलो की आपण 3 वाजता परत आलो. पण भरपूर साऱ्या साड्यांची खरेदी केली.
गळा चांगला आहे ह्याचा.
दाखव ग, दाखव. हा दीक्षाच्या साडीवरचा ब्लाऊज आहे आणि माझ्या साडीवरचा हा असा ब्लाऊज आहे. म्हणजे आम्ही दोघींनी सेम सेम कलर घेतलेले आहेत साड्यांचे, ग्रीन ग्रीनच कलर. हा हा माझा हा कलर आहे.
आणि आम्ही दोघी श्रीषाच्या बड्डेला घालणार आहे ह्या साड्या.
ही माझी आणि ही माझी.
I think श्रीषाच्या बर्थडे. हां.
ही बांधणीची.
ही बांधणीची साडी आहे आणि तिला पण वर्क. तसं म्हणायला गेलं तर ही साडी जरा बेटर दॅन बेस्ट, म्हणजे स्वस्त भेटली असं म्हणू शकतो आपण.
हो.
ही आम्हाला 2300 रुपये सांगितलेली, आम्हाला 1300 रुपयाला भेटली. आणि दुसरं म्हणजे ही साडी संध्याताईंनी घेतलेली आहे. ही आम्हाला फक्त 550ला भेटलेली आहे. पण खूपच छान साडीला बघ, जवळून दाखव दीक्षा, किती छान मस्त बघ, बॉर्डर वगैरे लई छान. ही पण साडी खूप छान आहे.
इंग्लिश कलर आहे.
त्यासोबत आवडली मला एक ही साडी म्हणून ही साडी मी घेतली.
ही साडी मी बघितलं नव्हती, किती छान आहे ही साडी.
ही पण बघ किती सुंदर साडी आहे आणि ह्याच्यावर असंच सुंदर असा ब्लाऊज पण आहे. आणि ही पण साडी आम्हाला फक्त 550मध्ये भेटलेली आहे. 1000 काहीतरी होती, पण ती आम्हाला 550मध्ये घेतलेली. नंतर हा, मला खूप आवडली ही साडी.
ही नाही आवडली मला.
पण बघा, ही पण इतकी सुंदर साडी आहे. ही पण 550ला भेटलेली आहे आम्हाला. दुसरं सांगायचं म्हटलं तर दीक्षाने आणि मी मात्र सेम सेम साड्या घेतलेल्या आहेत. हे दाखव दीक्षा, दीक्षा साडी दाखव.
घे ग मम्मी.
ही दीक्षाची साडी आहे हिरवा आणि हा माझा हिरवा कलर आहे. फक्त थोडा 19-20चा फरक आहे. शिवम म्हणतो, मम्मी हा कलर तू हाच दीक्षाला म्हणणार तो घे.
तुला ही चांगली दिसेल म्हणून. हा, ही माझी आणि ही दीक्षाची, आम्ही सेम सेम एखाद्या दिवशी कुठेतरी घालूयात. आणि ही 1450 रुपयाला भेटलेली आहे साडी. पण ह्या साडीचा ब्लाऊज न्यू पॅटर्न आहे आणि ह्या साडीचा ब्लाऊज हा असा आहे आणि ह्या आम्हाला 1450ला भेटलेली आहे.
न्यू पॅटर्न आहे हा.
आणि ह्या साडीचा असा ब्लाऊज असून ह्याला परत ही अशी बॉर्डर पण आहे. पण हा पॅटर्न म्हणजे मला तरी नको होता म्हणून आम्ही असं घेतलेलं नाही. असली साडी होती आपल्याकडे, अशी होती का अशी साडी होती आमच्याकडे अशी साडी म्हणून आम्ही घेतलेली नाही.
होती होती होती.
हा जो पॅटर्न आहे आमच्याकडे नव्हता.
हो का, डायरेक्ट फेकून दिली गाईस 1350ला डायरेक्ट.
1450ची साडी आणि म्हणून आम्ही हा पॅटर्न घेतलेला आहे. आणि ह्या सगळ्या साड्या ना आणलेल्या आहेत पुण्यातून.
ओके, ह्याचा ब्लाऊज दाखव. हा.
हा ब्लाऊज दाखव. सुंदर आहे ब्लाऊज. तसा ब्लाऊज चांगला आहे. ह्याला बॉर्डर जर नाही ना, हा बॉर्डर तर लावावंच लागणार.
अरे ठिकाणी आम्ही ब्लॉगचा एंड करत आहे.
एंड करत आहोत. तुम्हाला कुठली साडी आवडली, महाग बसल्या की स्वस्त बसल्या साड्या, कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम, जय संताजी, बाय. परत तुम्ही अशी कमेंट कराल, बऱ्याच लोकांना असा प्रश्न असतो की एवढा सगळा खर्च का करते मी सारखा सारखा. तर आम्ही माहेरी गेलो होतो ना, त्यामुळं माझ्या भावानी, छोट्या भावाने आम्हाला पैसे दिले होते साड्या घ्यायला. आता कसं होतं, खेडेगावामध्ये इतक्या अशा आवडाव्या अशा साड्या भेटत नाहीत. मग तो बोलला होता की तिकडे गेल्यावर साड्या घ्या म्हणून. मग त्याने आम्हाला पैसे दिले होते 1500-1500 रुपये. म्हणून आम्ही ह्या
आणि मला फुकटमध्येच 500 मिळले होते.
हिला 500 रुपये दिले आणि आम्हाला 1500-1500 दिले. पण हिला फुकट मिळाले आणि आम्हाला, आम्ही गावाला
हे आली नव्हती, आम्ही दोघी गेलो.
आम्ही दोघे गेलो होतो म्हणून त्याने आम्हाला 3000 रुपये दिले होते. म्हणून त्या 3000 रुपयाच्या साड्या घेतल्या. आणि साड्या घ्यायचं आत्ता कारण म्हणजे आता पाडवा आहे, परत आमच्या गावची यात्रा आहे, म्हणून साड्या घेतलेल्या आहे. आता श्रीषाचा म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलीचा बड्डे आहे, नातीचा बड्डे आहे आणि त्यानंतर असतात बरेच सारे कार्यक्रम, म्हणून मग साड्या घेतलेल्या आहेत.
नातीचा.
असं काही वायफळ खर्च केलेला नाही आहे. मग मिळालेले पैसे असे संसारात जातात. हे आत्तापर्यंत दीक्षा तुझे पैसे आले का गं? दीक्षाला तर पैसे मिळालेच नाही आहेत लाडक्या बहिणीचे, पण मला पैसे मिळाले, माझ्या हातात पण नाही आले. माझ्या मिस्टरांनी मला घेऊनच नाही दिले लाडक्या बहिणीचे पैसे. मग म्हटलं लाडक्या बहीण, त्या लाडक्या भावाचे तर नाही पैसे मिळाले, पण माझ्या सख्या लाडक्या भावाने पैसे दिलेले, त्या पैशाचा योग्य असा उपयोग केलेला आहे.
गाईज, ही पावभाजी बनवली, खूप छान झाली, खूप छान, खरंच लय भारी झाली उद्यांशी.
आणि ते काय म्हणलं तो?
ते गाबडं म्हणलं चांगलं नाही झाली.
हां चला, तर हे एक कारण आहे.
गरम आहेत पाव.